हॅलो मित्रांनो, मी आधी सुद्धा म्हणालो होतो की साप हा खूप व्हायरल कंटेंट आहे, त्यासाठी कोणी उठते आणि सापांवरती व्हिडिओ बनवत आहे. आता याच्यामध्ये रिसेंटमध्ये एक स्क्रोल करता करता मला एक व्हिडिओ मिळाली होती. आता या मुलीचा आणि रेस्क्यूचा काही संबंध नाहीये आणि व्यवस्थित जेव्हा अकाउंट पाहिलं तर तेव्हा मला नक्की कळालं नाही नक्की साप दाखवायचे की काय दाखवायचे ते. जरा दोन तीन व्हिडिओ पाहिल्या तर त्यानंतर कळतंय की याच्यामध्ये नक्की उद्देश काय आहे ते व्हिडिओचा. मित्रांनो, आम्ही साप पकडल्यानंतर लवकरात लवकर बॅगमध्ये पॅक करतो, कारण कदाचित आम्हालाही काहीतरी त्रास होऊ शकतो किंवा सापालाही काहीतरी त्रास होऊ शकतो. मग इथे नक्की काय सेन्स बनतो माहिती नाही. प्रभात फेरीसारखा साप घेऊन फिरण्यामध्ये कशासाठी फिरतायत काय माहिती नाही. कदाचित लोक जास्त बघतील याच्यासाठी आणि व्ह्यू जास्त मिळतील याच्यासाठी. त्याच्यानंतर साप पकडण्यापर्यंतची गोष्ट ठीक होती. एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं की एका वुल्फला खालती क्रेट लिहून ठेवलं होतं, म्हणजे साप एक आहे आणि नाव एक दिलेलं आहे. आता इथे एका बिनविषारी सापाला विषारी बोलून पकडलं होतं, ठीक आहे. जर का एखादा विषारी साप बिनविषारी समजून पकडलं गेलं तर खूप भयानक रिस्क होऊ शकतंय. इथे मला एक बोलायचं आहे का हिला सापाबद्दल तर काहीच माहिती नाहीये. मागे जो दलंदर कॅटेगरीचा व्यक्ती दिसतोय हा तिला ते साप पकडण्यासाठी घेऊन जातोय. मित्रा, लवकरात लवकर हे बंद करून ठेव. तुमचे बाकीचे व्हिडिओ पण खूप व्हायरल जात आहेत. फक्त व्ह्यू घेण्यासाठी सापांचे व्हिडिओ बनवू नका. माहिती पसरवायची असेल तर नक्कीच बनवा. आणि एवढं लक्षात घे की मुलगी असेल आणि हातामध्ये साप असेल तर सेम या गाण्यासारखंच होणार आहे की रजनीकांत साहेबांना जसं इग्नोर करतात तसं आम्हाला करतील आणि जिकडे लक्ष द्यायचं तिकडेच लोक लक्ष देतील.